नमस्कार मंडळी, कसे आहात? बरं, आज मी बनवते फिश फ्राय आणि फिश फ्रायमध्ये कोणते मसाले मी टाकते हे तुम्हाला दाखवते. मी मी हळद टाकली आहे, लाल तिखट टाकलेला आहे आणि फिश फ्रायचा मसाला टाकलेला आहे. त्याचबरोबर मीठ टाकलेलं आहे आणि आगळ टाकलेला आहे आणि दोन ते दीड चमचा मी जिंजर गार्लिक पेस्ट टाकलेली आहे आणि हे पाणी टाकून आता मी पूर्ण मिक्स करून घेणार आहे. मिक्स थोडंसं मी त्याच्यामध्ये जास्त पाणी टाकून आता हे मी असंच लावून घेते. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकणार आहे, ते तुम्हाला दाखवते मी पुढे का म्हणून. एक एक करून मी सगळे फिश मिक्स करून घेतले, सगळ्या फिशला मसाला लावून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अडेमीन आणि बांगडा आहे, दोन दोन बांगडा आहे आणि तीन अडेमीन आहेत. म्हणजे सगळ्यांना मी मसाला लावून घेतलेला आहे. आता मी फिश फ्राय करायला पॅन ठेवते. तेल थोडं जास्तच टाकणार आहे. ही अडेमीन फिश आहे आणि हे आहे एक बांगडा. आणि हा मी आता टाकते सगळा मसाला ऑइलमध्ये. हळूहळू करून मी असं अजून जास्त मसाला टाकणार आहे आणि हा मसाला पण ना त्या फिशबरोबर मी फ्राय करून घेणार आहे. ह्या मसाल्याची खासियत अशी आहे की इकडे मसाला ना असं वेगळा फ्राय करून घेतात आणि हा मसाला फ्राय करून झाल्यावर ना त्याला चुरतात आणि मग तो मसाला म्हणजे जेव्हा फिश फ्राय देतात ना त्याच्यावरती तो मसाला असं म मसाला पोडी म्हणतात त्याला, तो असं त्या फिशवरती टाकून देतात जेव्हा हॉटेलमध्ये कुठे तुम्ही खायला जाता ना तेव्हा. मस्तपैकी फिश फ्राय झालेली आहे माझी आणि आता मी उतरवून घेणार आहे. मी हळूहळू करून चारी बाजूने करून घेतलेली आहे फिश फ्राय. जर तुम्हाला अशी करायची असेल तर तेल जास्त टाका तरच ते मसाला तुम्हाला मिळेल, तरी पण मसाला माझा कमीच पडला आहे. आणि आता हा मसाला मी काढून साईडने सगळं का काढून घेईन. आता त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते काय करणार आहे ते त्या मसाल्याचं.
हा मसाला आता मी राईसवरती टाकणार आहे आणि त्याच्याबरोबर थोडंसं लिंबू पण पिळणार आहे. फिश फ्रायबरोबर हा मसाला भात म्हणून मी मिक्स करून खाणार आहे. आणि तुम्ही पण हा एकदा एक्स्ट्राचा मसाला फ्राय करून राईसबरोबर खाऊन बघा आणि लिंबू पण आणि कांदा घ्या बरोबर आणि कशी वास वाटते ना ते नक्की कमेंटमध्ये सांगा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. हां, पुन्हा भेटूया. आतासाठी बाय.